नमस्कार. आज एकोणतीस मार्च शुक्रवार. आज दुपारनंतर या जिल्ह्यात होणार विजांच्या कडकडासह पाऊस. पाहूयात सविस्तर अपडेट. त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन नक्की प्रेस करा. तर पाहूयात आज आणि उद्या म्हणजेच शुक्रवारी आणि शनिवारी कोणत्या जिल्ह्यात हवामान विभागाने आणि आपला काय अंदाज आहे की कोणत्या जिल्ह्यात पाऊस पडणार, वादळी वारे, विजांचा कडकडाट, तर काही ठिकाणी गारपिटीची शक्यता देखील वर्तवण्यात येत आहे. ही अपडेट सविस्तर आपल्याला पाहायला मिळणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर कोल्हापूर, सांगली, सोलापूर, बीड, लातूर, धाराशिव, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर आणि वर्धा या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह वादळी पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तर नांदेड जिल्ह्यात काही ठिकाणी शनिवारी पाऊस पडेल असाही अंदाज वर्तवला आहे. विदर्भातील पुढील दोन जिल्ह्यांमध्ये उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आला आहे. शुक्रवारी आणि शनिवारी विदर्भातील बुलढाणा आणि अकोला जिल्ह्यात काही भागात उष्णतेच्या लाटेचा इशारा दिला आहे. बेचे बेचाळीस पॉईंट आठ अंश सेल्सिअसची तापमानाची नोंद बुलढाण्यात झाली आहे. तर नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. धन्यवाद.